हाय गायस, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज आपण अचानकच दुपारच्या पारी, दुपार पण नाही, किती वाजले रे?
पाच वाजले.
पाच वाजताच ब्लॉग चालू केलेला आहे आणि अचानक सगळ्या पोरांनी सांगितलं की ब्लॉग करत जा, रोज ब्लॉग टाकत जा, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग केला. काय स- प्रथमेश भैया?
बरोबर आहे.
आणि आमचे बरोबर आहे सोनू शेठ पिंपळे.
बरोबर. लावा टाकेल
कसला पण टावर असू द्या, कसल्या पण टावरवर चढतो तो, त्याचा नाद नाही करायचा.
तुम्हाला.
तर आता आपण ॲक्च्युली एक ठिकाणी आपलं ट्रस्टचं काम चालू आहे. तुम्हाला माहिती आहे आपला लाईटचा बिझनेस आहे आणि ट्रस्टचा ट्रसिंगचा पण बिझनेस आहे. तर ट्रस्टचं चाललेलं आहे काला गोविंद लॉन्सला आपलं ट्रस्टचं काम चाललेलं आहे. आता आपण तिथं चाललोय. आपली गाडी पुढे गेलेली आहे आणि आमचे बाकीचे मेंबर घेऊन मी चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो पुढं.
आपण तिघच आहे.
आता आम्ही तिघाच्या गाडीत आणि घोर पाऊस चाललेला आहे आमच्याकडं, लयच पाऊस चाललेला आहे, पावसात पाऊस. तर ठीक आहे, आपल्याला आज अं, आहेत भरपूर काम आहे तसे, पण आपण आता ट्रस्टचं काम बघून येऊ तिथं कसे ट्रस्ट करतात ते वगैरे काय. आणि त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी मम्मीचा बड्डे आहे माझ्या, पन्नासवा बड्डे, तर बड्डे सेलिब्रेशन करणार आहे आपण. तर चला बघू पुढं. यो ही बघू शकता आमची दुसरी गाडी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी. हे आमचे संकेत शेठ सुपर ड्रायव्हर आहेत. इकडे गेले काय, चलो तो चलते आगे. या तर अं, आपण कला गोविंदला आलेलो आहे, बघू शकता. हे पण कार्यालय चांगलं आहे, छान आहे, सुंदर आहे. तर इथं अशा प्रकारे आपलं ट्रस्टचं काम चाललंय. ट्रस्ट ह्यांना आपल्या लाईटसाठी नाही, पण ह्यांना या काहीच्या वर घ्यायला ट्रस्ट लागते, कारण
मग काय
कारण की दुसरा पर्यायच नाही काय. सोपी आयडिया, फक्त काहीच्या वर घेण्यासाठी ट्रस्ट.
ट्रस
आणि हे आमचे पप्पू महाराज आहेत, हे आमची आखी टीम पप्पू शेठ. तर पाहू शकता तुम्ही, ही आहे ॲल्युमिनियम ट्रस. तर ह्याचा आपल्याला इथं ऑर्डर आहे आणि हा दिस तिसरा दिवस आहे. तर अं, ह्याच्या सहारे कैची लाव, कैची आ- वर दिसत, कैच्या कैच्या वर घेतात. तर आमचे पप्पू शेठ अं, लय जोरदार काम करतात, पाहू शकता तुम्ही. होय पप्पू दादा, जोरात चालू दे. हा इकडं संकेत शेठ मालक बालक, कामच काम जोरात चाललंय. आता तुम्हाला दाखवतो ही कैची कशी वर घेतात ट्रसनी. तर चला बघू पुढं. हे पाहू शकता तुम्ही, असं लेझरने माप काढतात.
जाईन बघ कॅमेरा.
तिकडं बघा, तिकडं त्या साईडला असे लेझरने लेवल काढतात संकेत शेठ. कसं आहे, आम्ही जरा आधुनिक झालेलो आहे, आम्ही सायन्सचा वापर आणि डोक्याचा वापर जास्त करतो. काय बरोबर का नाही बाप्या?
नाही काढणार आता काढणार.
होय बाबा.
माप घ्यायची आहे.
सोन्या, आपण हार्डवर्क कमी, स्मार्ट वर्क जास्त करतो ना?
येस. ऐक की, पहिली येणार तिकडे करतो आपण.
बरं चला, आता यांचं यांना काम करू दे, आपल्या म्हणून डिस्टर्ब नको व्हायला. हे वेल्डर आहेत, बाकी सगळं वेल्डिंग बिल्डिंग करतात सगळे व्यवस्थित.
नको बोलू तू गोष्ट.
तो देखो, ये हमारा पूरा ग्रुप है, हमारे बच्चे. चारशे किलोची कैची.
माहिती की मला त्या आहे की आलंय की. मला पण आहे.
बाई, हात लावायचा आतमध्ये. इथून इथून हात लाव, मध्ये हात लाव बाई. हा, तिथं हात लाव, मध्ये मध्ये हात लाव. होय होय पप्पू, नीट आहे. पडता पडता वाजते डोक्यात पप्पूच्या. क्लॅम क्लॅम धर, क्लॅम धर, क्लॅम.
पप्पू, कॉफी कमी पडली वाटते. रिबिन मोकळा आधी.
देखो ऐसा भी कैची उभा किया है हमारा वाघ कवर चढलाय बंदर. यो ट्रक चालली वर. फोन सुटाना आणि काम सुटाना.
कामाची होता रे.
मग तेच म्हणलं ना, फोन सुटाना काम कोणा कोणाला खुश ठेवतोय काय माहित. <laughs> चालू दे चालू दे, काय प्रॉब्लेम नाही, बोल पण काम पण. <laughs> चालले परत वर. यो ट्रस लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही वर गेलेली आहे, थोडीशी अजून वर चालले. प्रथमेश शेट आमचे चमकत्या ब्रँड is brand. तर चला आपलं इथलं काम झालेलं आहे, आता बाकीचे पोरं थांबत्याल, आपण पुढच्या कामाला निघू, त्यांची बघत्याल. तर चला आपलं इथलं काम झालेलं आहे आणि आता आपण मम्मीच्या बर्थडेची तयारी करायला जाऊ, थोडंसं डेकोरेशन वगैरे आणि केकचं नियोजन लावू. तर आपण इथून पुढे निघू. चलो चलते है आगे.
आता वाळवतो ना, लय वल्ला झाला ते, पाणीच नाही हात धुवायला.
चला आता आपण केक शॉपमध्ये जाऊ पहिलं आणि नंतर पुढं बघून येऊ. येऊ आपण आलोय निखिल दादाच्या केक अँड क्रंच शॉपमध्ये. तर इथं आपण घेऊ डेकोरेशनचं मटेरियल. हे आपली कामं बिमं सगळी उरकलेली आहे आणि आता आपण मम्मीचा बर्थडे करायला वृंदावनला चाललेलो आहे, वृंदावन हॉटेलला. तर आता सगळे येतात, बाकीचे पण पाहुणे मंडळी येणार आहेत. जास्त काही बोलवलं नाही, आपले घरचेच लोक आहेत सगळे. तर ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊ. बाकी आमचे येतात गँग येते, बघू शकता सगळे. आता पाऊस पडतोय बाहेर थोडासा, टीम जिम टिम जिम टीम. तर चला पुढं आपण बघू डायरेक्ट हॉटेलमध्ये. तर व्हिडिओ काढला नाही आल्यापासून मी.
मला नीट घे
आमचे मंडळी आल्यात मम्मीचा बर्थडे करायला सेलिब्रेशन. आमचं बया शेट डेकोरेशन करतात, हर शेट पण आहेत आमचे, बघू शकता सगळं मंडळ आले. काय बागेश you H B D short form मध्येच केलंय, लय लेटर होते. मामा कुठे गेले? पप्पा नाही गेले का? बरं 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 ठीक आहे ठीक आहे, चला पप्पा अडकलेत, आपण करू लवकरच. टाकणार आहे टाकणार आहे. खाली बस खाली बस, लांब ना घ्यायला लागतो रे.
म्हणलं ना थोडं.
नाही बरोबर आहे की आला काय प्रॉब्लेम नाही.
हा, ह्याच्या फोन मध्ये येते बाई ह्याच्या.
भैया सर साईडला एक मिनिट. सगळे जमा झालेली आहेत. हे आमची मावशी, आय यो आमचे मामा व्हिडिओ काढतोय.
बायाच्या मोबाईलमध्ये बघा. हा कर cut. Happy birthday to you, birthday dear mummy you
हा नका करू, फक्त स्माइल करा. हा बरोबर. तो तो कशी घेते चाकू.
day to. भैया फोटो काढ रे. थांबा एक मिनिट.
घे काढून, आजीचा घे काढून.
भैया कुठे? भैया भैया काढ रे.
होय दीदी, आम्ही तिकडे जाऊ का?
हा बघ, मग इकडला राहील ना एका साईडला.
पडल इकडे पडल.
सक्त मना आहे खाण्यात.
डॉक्टर म्हणले सगळं खा, सगळं.
बच्च्याला इथं झोपावलंय.
ताक पिले, काकडी खाते, टोमॅटो खाते.
आली पाऊस.
नाही नाही काका, तुम्ही असंच नका.
<laughs> चला चल मावशी, बाय बाय. दाजी घरी येत आहे ना? घरी येत आहे ना?
नाही नाही, आम्ही जातो.
बस. तर चला, मम्मीचा बर्थडे झालेला आहे आणि आजचा ब्लॉग इथंच संपला. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, बाकी सगळे गेलेले आहे, आता आम्ही पण घरी चाललो. Bye bye, tata, good night.